नमस्कार, आपण आळेफाटा चौक या ठिकाणी आलेलो आहे आणि आळेफाटा चौकामध्ये भला मोठा फ्लेक्स इथे शेतकऱ्यांनी लावलेला आहे. काही दिवसांपूर्वी संजय काळे सभापती यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीने 28 कोटी रुपयाला फक्त 10 एकर जागा घेतलेली आहे आणि हा जो खर्च झालेला आहे अवास्तव आहे अशी चर्चा संबंधित तालुक्यामध्ये आहे. प्रचंड मोठी शेतकऱ्यांमध्ये या खरेदीविषयी संतापाची लाट आहे आणि आता 21 तारखेला जुन्नर या ठिकाणी हा निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि इथं काही शेतकरी देखील आहेत. नमस्कार, खूप मोठा असा फ्लेक्स लावलेला आहे शेतकऱ्यांच्या वतीने.
नमस्कार.
काय विषय समजलाय का तुम्हाला?
खरं तर हा, आम्हाला खरं तर तुमच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून हा झालेला खरेदी विक्रीचा व्यवहार समजलाय. खरं तर हे पैसे शेतकऱ्यांचे कष्टातले पैसे असतात आणि त्याच्यातूनच हा खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. परंतु आम्हाला हा अद्याप म्हणजे हे आम्ही याच्यावरती या सगळ्या मोर्चामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. खरं तर आमच्या आळेफाटा जे कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे केंद्र आहे तिथं खरं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माल टाकण्यासाठी सुविधा कमी आहेत. पाऊस आल्याच्या नंतर कांदा बाहेर राहतोय. आमच्या शेतकऱ्यांसाठी शिवभोजनाची व्यवस्था नाही. खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीने खरं तर इथं काम करणं गरजेचं आहे. ते एवढी 2-3 ठिकाणी जागा असताना मंचर म्हणजे मांजरोई रोडला एवढी जागा घेतली. खरं तर जागा घेण्याची काही आवश्यकताही नव्हती. बाकीच्या शेतकऱ्यांची जिथं जिथं गैरसोय आहे ते होणं खरं तर गरजेचं होतं. म्हणून आम्ही कोणताही हा जो शेतकऱ्यांवरती अन्याय, हा शेतकऱ्यांचा जो घामाचा पैसा आहे कद्यापही आम्ही हे होणार नाही. आम्ही आणि सगळे शेतकरी आम्ही खरं तर ह्या दिनांक 21 ऑगस्ट रोजी जो याचा जो भव्य असा मोर्चा आहे त्या मोर्चाला आम्ही सगळेजण उपस्थित राहणार आहोत आणि आम्ही जे हे शेतकऱ्यांचं जे आंदोलन आहे हे आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
नमस्कार बाबा, काय सांगाल?
काही नाही, याचं जाहीरपणे निश्चित करतोय आम्ही.
नाही, असं कधी ऐकलं होतं का 10 एकर जमिनीला 28 कोटी आपल्या जुन्नर तालुक्यात?
नाही नाही नाही, आज कुठंच नाही, जुन्नर तालुक्यात कुठंच एवढा रेट नाही.
हायवे पण नाही तिथं.
याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. शेतकऱ्याचा पैसा आहे, शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे, हा कुठेही वायाला गेला नाही पाहिजे.
संजय काळे म्हणतात माझ्यामुळं बाजार समितीचा विकास झाला आहे, आपली बाजार समिती राज्यामध्ये आता अव्वल नंबरची येत आहे.
नाही नाही, हा त्यांचा गैरसमज आहे, हा त्यांचा गैरसमज आहे.
हा खरं तर शेतकऱ्यांचा पैसा आहे.
शेतकऱ्यांचा पैसा आहे, त्यांनी हा चुकीचा, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. धन्यवाद.
तर हे पाहिलं तर आपण अनेक शेतकरी इथं येतात जातात वर पाहतात आणि खरं तर म्हणजे माध्यमाच्या माध्यमातून प्रसार माध्यमातून ही बातमी वाऱ्यासारखी जुन्नर तालुक्यात पसरली आणि प्रचंड अशी संतापाची लाट या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये आहे. संजय काळे साहेबांनी हा जो निर्णय घेतलेला आहे सर्व लोक याचा विरोध करतायत.
एक सुद्धा व्यक्ती नाही की संजय काळे यांच्या निर्णयाला पाठिंबा देतोय. जे कोणी संचालक होते ते देखील आम्ही देखील त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करतोय, परंतु ते आमचा फोन घेत नाहीयेत. म्हणजे नक्की याच्यामध्ये काळबेरं असल्याशिवाय हा विषय होऊ शकत नाही. आणि संजय काळे साहेब म्हणाला होता की मी पत्रकार परिषद घेणार आहे, परंतु संजय काळे साहेबांनी अद्याप देखील पत्रकार परिषद घेतली नाही. ही जागा तुम्ही घेतली, कोणत्या हेतूसाठी घेतली, असा प्रश्न शेतकरी विचारतायत, काही विरोधक विचारतायत. त्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर का देत नाही काळे साहेब? आणि तसं पाहिलं तर हे पूर्ण तालुक्यामध्ये फ्लेक्स लावायला सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. येणाऱ्या 21 तारखेला याचा भव्य निषेध मोर्चा होईल आणि त्याच्यामध्ये त्यानंतर पाहूया का संजय काळे खरंच शेतकऱ्यांच्या समोर येऊन उत्तर देतील का? ही जागा संजय काळे यांनी स्वतःच्या हितासाठी घेतली का शेतकरी हितासाठी घेतली, याचं यांनी उत्तर 21 तारखेला द्यावं अशी अपेक्षा. JUNNAR TIMES, आळेफाटा.